तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या महिलांना आता ई KYC करावी लागणार आहे आणि त्यासाठी वेबसाईट पोर्टलवर एक ऑप्शन सुद्धा सुरू करण्यात आलेला आहे. तर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत वेबसाईट पोर्टलवर आल्यानंतर इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकतात अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि त्यावर क्लिक केल्यानंतर तिथे not found असा एरर येत आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेची ई KYC प्रक्रिया सुरू करण्यासाठी इथे ऑप्शन सुरू करण्यात आलेला आहे, पण लाडकी बहीण योजनेची ई KYC ची प्रक्रिया अद्याप पावतो सुरू व्हायची आहे. तर त्यावर काम सुरू आहे आणि ते लवकरच काम पूर्ण झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र महिलांना त्यावर ई KYC जाऊन करावी लागणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई KYC ची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेच. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या फेसबुक पेजला फॉलो करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.